नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या घोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तलाठी कार्यालय पाठीमागच्या आपण बाजूला बघतोय, तलाठी कार्यालयासमोरच बागल हनुमंत माणिक सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचं पण आमरण उपोषण चालू आहे आणि पलीकडच्या बाजूला पण बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. हे 25 तारखेपासून आज 26 तारखे, 2 दिवस झाला आमरण उपोषण गावामध्ये. सध्या या छोट्याशा खेडेगावामध्ये, घोटी गावामध्ये आमरण उपोषण करावं लागतं. खरं तर आमरण उपोषण का करावं लागतंय, त्यांच्या काय मागण्या आहेत, संविधानिक मार्गाने हे आमरण उपोषण सध्या सुरू आहेत. तर काय मागणी आहे आणि काय झालं होतं?
माझ्या उतार्यावर एक चूक झालेली आहे.
कधी चूक झाली
ती चूक म्हणजे आता नेमकं मला साल सांगता येत नाही, पण ज्यावेळेला माझ्या लक्षात आलं तेव्हापासून मी सर्व्हिसला होतो, पण त्यात वेळ जमला नाही. पण आज 6-7 वर्ष झालं मी हा प्रयत्न करतोय दुरुस्ती व्हावी म्हणून, आणि दाखवलं की प्रत्येक हे काय किरकोळ होऊन जाईल, परंतु 7 वर्ष मी हेल्पट घातली. मला माहिती न दिल्यामुळे मी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली, ती न मिळाल्यामुळे माहिती आयोग पुण्याला मी तक्रार तिकडे सुनावणी झाली. तिथं सुनावणी झाल्यानंतर तहसीलदारांनी एक शिंदे BR का RB काय ते प्रतिनिधी पाठवला, त्यांनी तिथे लिहून दिलं 15 दिवसात त्यांची माहिती काय आहे ती देतो. त्याला 2 महिने उलटून गेले, ते पण काय अजून नाही. मग मी म्हणलं की आता कुठपर्यंत आपण हेल्पाटे घालायचं, आपलं वय झालं आहे पुण्यापर्यंत, म्हणून मी आमरण उपोषण सांगणं निवेदन दिलं, तहसीलदारांनी दिलं माहितीसाठी, मग जिल्हाधिकारी, पुन्हा SP, पुन्हा टेंभुर्णी पोलीस स्टेशन काय ह्या सगळ्यांना दिलेलं आहे. परंतु अजून तरी काही त्याचं झालं होत नाही, झालेलं नाही. किंवा फक्त काल तलाठी आपले ते चव्हाण बाबासाहेब आले, ते फक्त येऊन गेले. मी म्हणलं बाबा तुम्ही जर मला रात्री तिथं दुरुस्ती करून उतारा पाठवलं तरी माझं लगे मी संपवतो, पण अजून काय तिकडून काही प्रतिसाद आलेला नाही.
मग कालच्यापासून तुम्ही इथंच आहेत का?
हो, कालपासून मी इथंच आहे.
आता तब्येत तुमची काय?
तब्येत आता माझं वय 69 आहे. मग आता काय शेवटी आहे उपोषण, जोपर्यंत पेलं होतं तोपर्यंत पेलं, म्हणजे काय.
बरं, मग तुमची मागणी जी आहे ते
आता मी खरं तर म्हणजे उभा राहिलो कसं तरी उभा राहिलो, मला म्हणजे उभा राहण्यासुद्धा म्हणजे त्रास नाही त्या अंगात राहिला.
तर सध्या बागल हनुमंत जे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत यांनी पण आमरण उपोषण केलेलं आहे. संबंधित अधिकारी आहेत यांनी या उपोषणकर्त्याला भेट देऊन, खरं तर आज 26 जानेवारी आहे, सुट्टी असणार आहे, परंतु काय प्रशासन याकडे लक्ष देतं आहे आणि गांभीर्याने घेतं आहे का हेच बघणं महत्त्वाचं आहे. घोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावामध्ये बागल अली लोंढे यांनी गावाच्या हितासाठी आमरण उपोषण 25 तारखेपासून आज दुसरा दिवस उपोषणाचा. उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत. दादा, कशा अनुषंगानं आज आपण उपोषण केलेलं आहे?
जलजीवन योजनेमध्ये जो गैरकारभार चालू आहे आमच्या गावामध्ये, पाणी नसताना ते पुढं पाईपलाईनचं वगैरे काम चालू आहे, तर ते काम त्वरित थांबवून नवीन विहिरीचं काम व्हावं आणि अधिकाऱ्यांना ते निलंबित करावं ह्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो.
उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तब्येत काय?
तब्येत बरीच डाऊन झाली आज. तोंडाला कोरड वगैरे पडली, पोटामध्ये पण बरंच असं होत आहे, कालवल्यासारखं.
कालवल्यासारखं होतं. आरोग्य विभाग कोण आलं होतं का आपल्याला?
नाही, त्यांच्याकडून आणखीन काही कोण नाही आलेलं.
आलेलं नाही.
नाही आलेलं.
मागणी काय आहे नेमकी ठाम?
मागणी ठाम आमची तीच आहे, आम्हाला ते विहीर म्हणजे पाणीच नाही आहे, त्या विहिरीचा काय उपयोग आहे? त्यामुळे आम्हाला नवीन विहीर नवीन ठिकाणी सर्वे पूर्ण व्यवस्थित करून, कारण पहिला सर्वे झालेला तो बोगस झालेला आहे, तो आम्ही कागदोपत्री त्यांना दाखवलेला पण आहे साहेबांना. सगळे शिव मॅडम पशी आम्ही ते कागदपत्र सगळे सादर केलेले आहेत.
तरी पण न्याय मिळाला नाही.
नाही, तरी पण नाही.
म्हणजे गावासाठी लढा आहे सगळं.
हो, गावासाठीच आहे.
ठीक आहे. किती जण आहेत उपोषण?
उपोषणाला आम्ही दोघं आणि गावकरी बरेचसे आहेत साथीला, पण करताना आम्ही दोघंच उपोषणाला बसलो.
गावकऱ्यांचा सपोर्ट आहे. गावकऱ्यांची साथ तुम्हाला आहे.
हो, गावकऱ्यांची बऱ्यापैकी साथ आहे.
कारण जल है तो कल है, पाणी आड्यात असेल तर पवऱ्यात येणार आहे, पण आडात जर नसलं तर पवऱ्यात कुठून येणार हा प्रश्न आहे. आणि गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी बागल आणि लोंढे हे उपोषणाला बसले आहेत. गावकरी आपल्यासोबत आहेत. काय दादा, काय परिस्थिती?
काय नाही, आता काही यांनी केलेलं योग्यच केलं आहे.
बर.
ह्यांची मागणी रास्तच आहे.
बर. म्हणजे गावकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
गावकरी म्हणून आम्हाला त्यांना पाठिंबा देऊ वाटते.
वाटतंय. म्हणजे हे काम निकृष्ट झालंय का?
निकृष्टच आहे ना.
बर. म्हणजे कॅनलला पाणी आलं तरी विहीर
विहीर भरती पहिली तिथनंच होती, 35-40 वर्ष झाली पहिली होती. तिथनंच होती, आता तिथनंच धरली. आता 2 कोट का 1.75 कोट आहेत म्हणते ती.
बर. काम पूर्ण झालंय का ते?
नाही नाही, ह्यांनी हे केलं की आता नाही, काय नाही दिलं, चांगलं काम करा म्हणते ती.
स्टे दिलाय? मग एवढं मागणी आहे.
हां.
बरं बरं. आजोबा काय सांगाल, किती दिवसापासून आपण या गावामध्ये काय मागणी आहे, आमरण उपोषण केलंय तुमच्या गावामध्ये?
काय हे करते ते त्यांच्या पाठीमागं आम्ही आहे सर.
आहे का?
हां.
मग पाण्यासाठी प्रश्न चालू.
पाण्यासाठीच प्रश्न आहे.
बरं. मग ह्याच्या आधी कधी पाण्याचा प्रॉब्लेम आला होता गावामध्ये?
पाऊस काळ होता तेव्हा येत नव्हता, आता सदरच पाण्याचा बोंब आहे.
आता उजनी धरण पण आटायला लागले की.
हां, मग आटलं तर पुन्हा काय प्यायचं आम्ही?
बरं.
हे आमची मागणी.
तुमचा पाठिंबा यांना?
पाठिंबा आमचा काय कुठवर नेलं तर आपण आहे तयारी.
आहे.
हो.
ठीक आहे. अशा बोलक्या प्रतिक्रिया सध्या घोटी गावामध्ये आहेत. दादा काय सांगाल, तुम्ही पण या आमरण उपोषणासाठी बसलेला आहात, पाठिंबा आहे गावकरी म्हणून काय वाटतं?
गावकरी म्हणून एवढंच वाटतं की पहिली जुनी विहीर जी होती ती पाणी नाही म्हणून इथली योजना पूर्वीची बंद पडलेली आहे आणि त्याच जागेवर जर हे करायचं असलं तर नेमकं पुढं काय होणार आहे? पाणी मिळणार आहे का गावला?
नाही मिळणार.
मग ही प्रश्न मोठा आहे. ही गावाच्या हितासाठी आहे, वैयक्तिक कोणाचं हे नाही इथं.
राजकारण वगैरे
अजिबात राजकारणाचा संबंधच नाही यात. सगळ्या गावाच्या हितासाठी चाललेला आहे.
तुम्ही हे विहीर काम चालू असताना गावकऱ्यांनी कोणी अडवणूक केली होती का?
काय आता गेलती लोक झालतं, पण ते आता काय सांगणारे अधिकारी असं होतंय आणि ती भूजल सर्वे सांगतो इथं पाणी आहे, आता कुठं पाणी गेलं कोणा ठेवायला भूजल सर्वेचं.
आता गावाला पाणी काय?
पाणी आता ही चालू तात्पुरतं ह्याच्यावर भागतंय, बोर फेर आहे ती, पण एकदम जर टंचाई निर्माण झाली तर अडचण निर्माण होती.
ठीक आहे. बाबा, काय पाण्याचा प्रश्न काय आहे सध्या गावामध्ये? पाणी काय म्हणते, पाणी आहे का गावात?
नाही नाही, पाणी टंचाई जरा बस.
आणि ती विहीर नवीन बांधली का आता?
हा, बांधली, पण त्या पाणी कुठं नाही, पाणीच नाही.
पाणी येत नाही?
पाणी येत नाही.
कॅनल आले होते की?
हा, कॅनला परकुशन होतं तेवढं.
पर्क्युलेशन होते, परत पाणी येत नाही?
हां. नाही, परत नाही पाणी येत नाही.
म्हणजे आमरण उपोषण केलं, यांचा तुमचा पाठिंबा असणार आहे का?
हा, भरपूर आमचा पाठिंबा त्याला.
सगळ्या गावकऱ्यांचा?
गावकरी मार्फत पाठिंबा आहे.
आहे का?
हा.
तर अशा या घोटी गावामध्ये सध्या तरुण जे आहेत यांना आमरण उपोषण संवैधानिक मार्गाने करावं लागतंय. उपोषणाचा खरं तर आज दुसरा दिवस. एकीकडे प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी साजरा होतो आहे आणि दुसरीकडे मात्र हे बागल असतील, लोंढे असतील, यांना मात्र या घोटी गावामध्ये आमरण उपोषण करावं लागतं. मी कॅमेरामॅन अक्षयसह नाता सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
आरोग्य.